त्याला मंजुरी मिळत नव्हती, पण शेवटच्या मागच्या काही तीन चार दिवसामध्ये आपल्या बाजार समितीच्या वतीने चांगला प्रयत्न करण्यात आला. फक्त युजर नेम पासवर्ड मिळणं बाकी होतं, तो आज संध्याकाळी आला. जी मूळ हमीभाव आहे सोयाबीनचा साधारण माझ्या मते अठ्ठेचाळीसशे किंवा अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न असं काहीतरी आहे प्रति क्विंटल, तो दरनी खरेदी आता बाजार समिती करणार आणि मग शेतकऱ्यांना
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी फार मोठा निर्णय घेण्यात आला असून राहता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी युवा नेते सुजय विखे पाटील यांनी दिली असून उद्यापासून राहता कृषी उत्पन्न बाजार समितीला शासकीय सोयाबीन खरेदी केंद्रासाठी अधिकृत मान्यता मिळाली असून बाजार समितीच्या वतीने मोठ्या प्रयत्नानंतर ही मंजुरी मिळाली असून मूळ हमीभाव आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार असल्याची तसेच चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे.
शासकीय खरेदी केंद्रासाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने दहा लाख रुपये अगोदरच जमा केलेले होते. दुर्दैवाने महिनाभर ती प्रक्रिया चालली आणि त्याला मंजुरी मिळत नव्हती, पण शेवटच्या मागच्या काही तीन चार दिवसामध्ये आपल्या बाजार समितीच्या वतीने चांगला प्रयत्न करण्यात आला. फक्त युजर नेम पासवर्ड मिळणं बाकी होतं, तो आज संध्याकाळी आला. उद्यापासून जी मूळ हमीभाव आहे सोयाबीनचा साधारण माझ्या मते अठ्ठेचाळीसशे किंवा अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न असं काहीतरी आहे प्रति क्विंटल, तो दरनी खरेदी आता बाजार समिती करणार आणि मग शेतकऱ्यांना त्यांचे पैसे हमीभावाच्या माध्यमातून मिळेल. फार मोठा निर्णय हा केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला. आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन होती, म्हणजे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला एक नंबर भाव बत्तीसशे रुपये आपण दिला आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता हमी भाव मिळाला, दुधाचं अनुदान येऊ राहिलं त्यामुळं आणि शेतकऱ्याचा पीक विम्याचा पैसा आला. महायुतीचं सरकार आणि केंद्रात असलेलं आपलं सरकार हे शेतकऱ्यांचं हिताचं सरकार हे याच्यातून सिद्ध झालं. शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंद आणि उत्साह आहे आणि आता आमची लीड वाढायच्या दृष्टिकोनातून आता याच्यामध्ये भर पडेल एवढं मला वाटतं.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.